नाजरा सुंदर साजिरा, श्रावण आला, श्रावण आला, श्रावण आला.
अशा या श्रावण मासातील मंगळागौरीची आहे आज पर्वणी. गौराईचा जागर करीतो मिळून सख्या अंगणी. कलादर्पण सादर करीत आहे मंगळागौरीचे पारंपरिक खेळ आणि गाणी. चला ग, आरती करूया.
जय माये मंगळा गौरी, तुला पूजो अंतरी, देवी तुला पूजो अंतरी. नाना विधी उपचारी, नाना विधी उपचारी, दीप ओवाळू सुंदरी, दीप ओवाळू सुंदरी, दीप ओवाळू सुंदरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. ऋण झुण त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, ऋण झुण त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, सौभाग्याचं लेणं गवर माझी देऊ दे. मोर पंखी चोळी गवर माझी घालू दे, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फू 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 फू. सोन्याचा हारा मोत्यांनी भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा. फू बाई फू, फुगडी फू, जमला सकारी माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, जमला सकारी माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. चिरे बाई चिरे, दगडी चिरे, हव्यातलं चक्र गडगड फिरे गडगड फिरे. शाल बाई शाल, काश्मीरी शाल, तू छानशी केरसोणी घाल केरसोणी घाल, तू छानस जात घाल जात घाल. ढगाती पडल्या बघा ग बघा ग, वटवाघूळ फुगडी बघा ग बघा ग. चला ग, मोत्याचा बाजार भरलाय बघा आता. किकीच पान बाई की सागर मासा सुसू, किकीच पान बाई की सागर मासा सुसू, आल्यात बाई गुजोरी, कापूस घ्या हो तिजोरी, कापूस आमचा सखीचा, बाजार भरलाय मोत्याचा मोत्याचा हो. लाट बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला चिंच पेट्या, गठूड गेलं गठूड गेलं, चवळीतल्या कोपऱ्यात कापूस ठेवला.
सुनेनं गाठूर हरवलं, सासून सुनेला बडवलं बडवलं.
साळ नावाची वाचाळ वस्ती, सासवा सुनांचं भांडण म्हणजे भोचक भवानंकरता खमंग मस्ती. बाई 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 बाई, माझे तोडे कुठे ठेवले हिने? इतकी वेंदळी म्हणून सांगू सुनबाई.
अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केलेस? भावाच्या लग्नात बहिणीला दिले, बहिणीला दिले.
अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
दागिन्याची पेटी काय ग केलीस, काय ग केलीस?
भाचीच्या लग्नात ताईला दिली, ताईला दिली.
अगं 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 अगं.
आजे सासू सुद्धा किती खमकी आहे बघितलीत ना. पण सासवा सुनाच नाही तर विहिणी विहिणी सुद्धा एकमेकींना कोपर खळा देत असतात.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंगानं मला बोलावली रात जागवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. एक तुझा ग जावई माझा ग आहे काळा ग कोशासारखा ग नुसता डांबर ग पोरी पिंगा, एक तुझी ग सून माझी ग नुसती आळशी ग म्हशी सारखी ग भांडखोर आहे ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. हो अगं अशा भांडत काय बसलायत? काम करा पाहू पटापटा. दिंड्या मोडा पाहू. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुड ग पोरी मक्याचं शेत भारी, मक्याचं शेत भारी. आवळा वेचू की कवळा वेचू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू, भेंडी वेचू की वांगी वेचू, वाळ्यातली ताजी भाजी वेचू, पडवळाच्या वेलीवर काय कसा देऊ, काय कसा देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, कारली घुम दोडकी घुम, दोडक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड, किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस. हो कुरकुली हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, पोरं काय मासत माईयाची, नाचते सुंदराची, नाचते सोनाराची, नाचते सुताराची, हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सुताराची, हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग. हो पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा. हो बाई बाई बाई, पाणी वाहते बघा किती. चला ग कपडे धुवा बघू. सासूचे कपडे खुसू खुसू, सासूचे कपडे खुसू खुसू, आईचे कपडे धप धप धप, आईचे कपडे धप धप धप, आणि यांचे कपडे धप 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 धप, फाटले फाटले फाटले. दर्या किनारी रंगीबेरंगी शिडं कशी डुलतायत बघा. आणि आमची गोमू चालली बघा माहेरा. हैया हो हैया हैया हो हैया हो हैया हैया हो, गोमू माहेरला जाते हो नकवा, गतीच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नकवा, गतीच्या गोवाला कोकण दाखवा. वल्हव रे नकवा वल्हव वल्हव, हे वल्हव रे नकवा वल्हव वल्हव. आली आली घोडा गाडी आली बघा. टप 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 टाकीत चाका चाले माझा घोडा, पाठीवरती झूल मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. हो अगं नाचतेस ना ग घुमे, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माळी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू कशी कशी, नाच ग घुमा नाच ग घुमा नाच ग घुमा नाच ग घुमा. हो
पाहिलं ना, माझ्या सखीच्या सुपातला एकही तांदूळाचा दाणा खाली पडला नाही. अहो, सखीचा संसार म्हणजे असतं तरी काय, सासर माहेरच्या नात्यातली तारेवरची कसरत आणि कधी राव कधी रुसवे यांचा समतोल साधन. ती म्हणते, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी गोमू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डोल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग. 8 बाई 8 बायका 8.